300 रुद्रगणांनी उचलून दिल्याशिवाय ते शंकराच्या हाती जात नाही, एवढं जड आहे. या धनुष्याला डाव्या हाताने उचलून उजव्या हाताने जो कोणी माळ घाली, उजव्या हाताने जो बाण लावील त्याला माझी जानकी माळ घालील. हो, झालं जाहीर स्वयंवर. स्वयंवर जाहीर झालेलं ऐकलं आणि सगळ्यांच्या माना गरा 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 खाली झाल्या. बाप रे बाप, त्याला वाटलं सोपच आहे. उड्या मारू लागले तरुण तरुण राजकुमार, दुल्हनिया हम ले जाएंगे. आणि ज्या वेळेला जाहीर झालं की ते शंकराचं धनुष्य आहे, 300 रुद्र लागतात शंकराचे उचलून द्यायला. हाय कोई माई का लाल तो सामने आओ. सगळेच खाली पाहू लागले, कोण येतो? अकीर्तींच्या भूतानी कथई शांती तेव्याम संभावित कीर्तिर मरणात तिरिच्यते. चांगल्या माणसाला अपकीर्तीपेक्षा मरण पुरलं, उचलायला जाऊन अपमान हो. स्वाभिमानी राजे असतात, अपमानापेक्षा मेलेलं पुरलं. कोणीच उठत, कोणीच उठत. तरुण तरुण मुलं जे उड्या मारत होते राजकुमार, त्याला तुमच्यासारखे साहेबासारखे म्हणत, बापू उठ ना आता, तू रस्त्याने उड्या मारू लागला ना, दुल्हनिया हम ले जाएंगे. ते म्हणे मी स्वयंवराला नाही आलो, आमच्या वैभवाच्या नातीची मावशी आहे इथं, तिला भेटीला आलो. ताकद होईना कोणाची, ताकद होईना. शांत सभा झाली, कोणीच वरमान करीना, कारण आवाक्याच्या बाहेर गोष्ट दिसू लागली. चालता चालता एक गोष्ट सांगत असतो मी. हिवाळ्याचे दिवस होते, अंबरवाडी सारखं गाव होतं आणि गावात राज्यस्तरीय कुस्त्यांचं आयोजन केलं होतं. कुस्त्याचं दंगल भरलो होतं. कुस्त्या सुरू झाल्या. 10 रुपयाची कुस्ती, 50 रुपयाची कुस्ती, 100 रुपयाची, 500 रुपयाची, 1000 रुपयाची, 5000ची, 10,000ची. शेवटी गावकरी कार्यकर्त्या मंडळींनी 1 लाख रुपयाचं बक्षीस त्या मैदानात ठेवलं. आणि जेव्हा 1 लाख रुपये बक्षीस त्या दंगलात ठेवलं तेव्हा हळूच कोल्हापूरचा भीमराव पैलवान उठला आणि मैदानात बसला कुस्तीच्या. भीमराव मैदानात बसला की बाकीचे पैलवान खालीच पाहू लागले. त्या सगळ्यांना माहित होतं आपली ताकद. 15-20 मिनिटं झाले, कोणी सलामी द्यायला वीर तयार होईना. असं म्हणतात की जर सलामी प्रतिस्पर्धी वीर जर नसेल सलामी देणारा तर डावात ठेवलेलं बक्षीस तो पैलवान फुकट घेऊन जातो. भीमरावनं लाख रुपये उचलले, भीमरावनं कोल्हापूर गाठलं. आणि मग अंबरवाडीचे 4 पैलवान पाय आपटू लागले, कोरड्या विहिरीत जीव द्या, फुकट लाख रुपये नेले.
काहीतरी करा. त्या दिवसापासून हे चारही पैलवान मेहनत करू लागले. 5-5 किलोमीटर पळू लागले. 4 वाजता घडा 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 2-2 लिटर कच्चं दूध पिऊ लागले. काका उडदाची डाळ टकरा सकटच खाऊ लागले. विचार केला की आता मेहनत करायची, भीमराव पाडायचा. 12 महिने मेहनत केली. गाडी धरली जिंतूर ते कोल्हापूर. कोल्हापुरात उतरले, समुद्र किनाऱ्यावरचा शांत जिल्हा, आणि तिथं पाय आपटू लागले. भीमराव कुठे? भीमरावचं घर कुठे? त्या मंडळीने विचारलं, काय र मर्दांनो, कुठलं आहे? अंबरवाडी. कुठं राहाय रे ती अंबरवाडी? जिंतूर परभणी. असं मर्दांनो कशाला आलात र? कुस्ती खेळायची. लोकांनी ओळखलं की यायची आली, सोयाबीन नाही, पाया कोण. भीमराव बरोबर कुस्ती खेळायची म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यांनी सांगितलं, हे बघा पूर्वेकडे तोंड करा, 100 पावलं उचलून जा आणि उजव्या हाताला वळा, आणि उजव्या हातानं 50 पावलं पडले की पुन्हा एकदा पूर्वेकडे तोंड करा, 2 नारळाची झाडं दिसतील, ते भीमाचंच घर. हे पाय आपटीत आपटीत 4 पैलवान तिथं गेले. म्हणजे योग अंबरवाडीच्या पैलवानाचा त्या दिवशी चांगला होता, भीमराव घरी नव्हता, भीमराव गावाला गेलेला होता. हे अंगणात जाऊन पाय आपटू लागले, भीमराव कुठे, भीमराव कुठे? भीमरावची आई बाहेर आली, पाहिलं की हे बोके बोके पैलवान दिसतात. काय र बाळांनो, कुठलं आहे? जिंतूर तालुका. कशाला आला? भीमराव बरोबर कुस्ती खेळायची. अरे भीमा घरी नाही बाबा, भीमा गावाला गेला, यायचा यायचा सांच्याला येणार आहे. भुका बिका लागल्यात का? भुकेच येत होते. बसा घरात. ते भीमरावची आई घरात गेली. कोल्हापुरी जोंधळ्याच्या सकाळी केलेल्या भाकरी, त्या भाकरी म्हणजे एक खाईन झोपी जाय, जाड भाकरी शिळ्या, त्याच्यावर लाल वाळलेल्या मिरच्या 5-5 आणि 2-2 3-3 मिठाचे खडे आणि पांढऱ्या करडी. एका एकाच्या 4 पैलवानाच्या हातावर 4 दिल्या. टक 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 पाहू लागले. आजीनं ओळखलं हे नाजूक खाणारे लोक आहेत. विचारलं, काय र बाळांनो, कसं खायचं माहित नाही? काय आजी, जनावर आहेत का आम्ही? ह्या लाल वाळलेल्या मिरच्या, मिठाचे खडे आणि पांढऱ्या करडी. अरे इकडं बघू. एका पैलवानाच्या हातावरची भाकर घेतली, मिरच्या आणि मीठ डाव्या हातावर घेतलं, भाकर खाली ठेवली. पैलवानाची आई होती ती, तिनं असा वरून अलगद हात फिरवला, त्याचा बुरकाच झाला बुरका. लाल चटणी टाकली भाकरीवर आणि करडी घेतल्या हातावर. हे चारही पैलवान तिच्याकडेच पाहू लागले. भीमाची आई तिनं पांढऱ्या करडी हातावर घेतल्या आणि जरा नेट लावून दाबल्या, तिच्या मधल्या बोटातून चर्र तेलाची धार लागली. चारही पैलवान चिमटी घेऊ लागली एकूण एकाला.
तिकडं पाय तिकडं. त्या चौघांनी विचार केला, भीमरावची आई जर करडीतून तेल काढती तर भीमराव आपलं ते तूप पाळल्याशिवाय राहत. ते म्हणले, आजी पहिली परभणी किती वाजता लागती गाडी? आजी म्हणले, बाळांनो अजून भीमा यायचा, कुस्ती झाली झाली. आकारच लागला की भीमराव बरोबर कुस्ती खेळता येत नाही. शंकराचं धनुष्य आपण उचलू शकत नाहीत. शांत सभा बसली. जनक राजाला मोठं वाईट वाटलं आणि जनक राजा पुन्हा पुन्हा सांगतात, ऐसा कोई माई का लाल पैदा नहीं हुआ जो धनुष को उठाएगा. त्यावेळेला खिदी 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 हसत एका कोपऱ्यातून आवाज आला, तो रावण होता. त्या दुष्ट रावणाला आमंत्रण नव्हतं. दोन राजे बिना आमंत्रणाचे होते. रावणाला मुद्दाम दुष्ट आहे म्हणून आमंत्रण नव्हतं आणि राजा दशरथाला नजर चुकीनं आमंत्रण नव्हतं. दशरथाचे मुलं ऋषी बरोबर आलेले. रावण हसला, जनक घे तुझी मुलगी हत्तीवरून खाली, दे तिच्या हातात वरमाला, घाल तिला मला माझ्या गळ्यात, लंकेचा राजा रावण आहे. आवाज ऐकला की सगळी सभा नाराज झाली, सगळेच नाराज झाले. त्यावेळेला रावण धडा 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 चालत धनुष्याजवळ आला. नमस्कार नाही, वाकला नाही, धनुष्याला उचलायला गेला. गुडघ्या इतकं उचललं, पण सीतामाईनं आक्रोश करून भगवान शंकराला हाक मारली, भगवान ही तुमची धर्मकन्या या नालायकाच्या गळ्यात बांधू नका, या रावणानं धनुष्य उचलू नये असं काहीतरी करा. तेव्हा भगवान शंकरांनी 33 कोटी देवांना एकदाच वायरलेस केला. सगळ्यांचे फोन वाजले, किरिरी किरिरी, सगळ्यांनी उचलले. हॅलो, कोण बोलतं? मी कैलासनाथ शंकरराव. <laughs> काय भगवान, आत्ताच्या आत्ता 33 कोटी देव जा, धनुष्यावर वजन टाका. 33 कोटी देवांचं धनुष्यावर वजन पडलं. धनुष्य पहिलंच जड, रावण उचलत होता, पण राजकारण झालं, देवाने त्याच्यावर वजन टाकलं, तरी त्यानं बेबीपर्यंत आणलं, छातीपर्यंत आणलं. सगळी सभा हैराण झाली. तेव्हा सीतामाईनं शेवटची हाक मारली धरणी मातेला, माय तू मला जन्म दिलास, तू माझी आई आहे आणि माझ्यासाठी काहीतरी कर, रावणाला धनुष्य उचलू देऊ नको. त्यावेळेला धरणी थरथर थरथर हल्ली. रावण धरणीवरच उभा होता. पायाखालची धरणी हल्ल्यामुळं रावणाचे पाय घसरले. रावण महाराज पाठीवर पालथे पसरले, धनुष्य पडलं गळ्यात. सगळ्या प्रजेला आनंद झाला. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
पण जनक राजाला दुःख झालं की आता सीतेच्या लग्नाचा स्वयंपाक का रावणाच्या तेरशाचा? रावण मरतो आणि आपल्या मुलीच्या लग्नात कोणाला काटा मोडू नये असं वर बापाला वाटत असतं. तेव्हा अतिशय रागानं जनक राजाच्या मुखातून एक शब्द वाकडा गेला. जनक राजा म्हणाले, असं कोणी आईचं दूध पिलेला वीर जन्माला आला नाही, यानं धनुष्य उचलावं. आईच्या दुधाचं नाव काढलं आणि लक्ष्मण नावाचा वीर असा उसळला, राजा शब्द मागा घे, कारण शेष नारायण होते ते, तुझ्या धनुष्याचे तुकडे करीन, सुमित्रेचं दूध आहे. विश्वामित्रानं हात जोडले, लखन बेटा शांत हो, हा हिस्सा तुझा नाही. प्रभूला विनंती केली, राघव उभे राहा, हिस्सा तुमचा आहे. पहिला नमस्कार गुरुच्या चरणावर केला. अंतकरणात पिताश्री दशरथ आणि कौशल्या मातेचं स्मरण केलं. सगळ्या जनता जनार्दनाला वाकून नमस्कार केला. सगळ्यांच्या नजरेतून आशीर्वाद असा आला की या कोवळ्या हाताच्या वीरानं धनुष्य उचलावं. प्रभू धनुष्याजवळ आले आणि धनुष्यालाही वाकून नमस्कार केला. आपोआप धनुष्य उसळलं. डोळ्याचं पात्याला पात लागत नाही, प्रभूच्या हातात आलं. क्षणात ते वर गेलं. उजव्या हातातून मुनिरातून बाण काढला, धनुष्याला जोडला, कडकड कडकड कानापर्यंत कानडी ओढली. त्या शस्त्रदेवतेनं धनुष्यातला विचार केला, धनुष्याच्या शस्त्रदेवतेनं, की रावणासारख्याचा दुष्ट हात आपल्याला लागला होता. जर आता प्रभूच्या हातात आपण कायम राहिलो, आणखीनही एका दुष्टाचा हात लागल, त्याच्यापेक्षा आपण आपलं आयुष्य संपवावं. कडाडाडाडाडा असा आवाज केला आणि धनुष्याचे तुकडे तुकडे होऊन धनुष्य खाली पडलं. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि रामचंद्र प्रभून सीतेचं स्वयंवर जिंकलं.
आकाशाशी जडले नाते, नाते, आकाशाशी जडले नाते, नाते, धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलले धनुष्य शंकराचे, श्रीरामाने सहज उचलले धनुष्य शंकराचे. पूर्ण झाले जनक रूपाचा वेशांतरीचे, देशांतरीचे, देशांतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे, ठाकरे भाग्य सावळे समुद्र द्वीपेचे स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे. आकाशाशी जडले नाते, जडले नाते, आकाशाशी जडले नाते, जडले नाते, धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झालं. सीतामाईला हत्तीवरून हळूच खाली उतरवलं. तिच्या सख्या राजहंसाच्या गतीनं श्रीरामापर्यंत चालत आणलं. आणि सीतामाईचे हात पुरत नव्हते, लक्ष्मणानं मदत केली. प्रभूच्या पायाला एवढ्या गर्दीत धक्का लावला, प्रभू थोडे वाकले आणि लक्ष्मणानं खून केली, वहिनी आता गडबड करा. हार गळ्यात पडला. स्वयंवर झालं, मात्र आता लग्न राहिलं. म्हणून जनक राजाला एक चिंता लागली की मी विश्वामित्राला विचारलं होतं की कोण्या कुळातला वीर आहे, माझ्या वंशाच्या बरोबरीचा आहे का. पुन्हा विश्वामित्राकडे गेले जनक राजा, विचारलं, मुनिवर तुम्हाला मी विचारलं होतं की हा राजकुमार कोण्या वंशाचा आहे, तुम्ही सांगितलं नाही, पण आता तरी सांगा, त्यानं माझी मुलगी जिंकली, आमच्या वंशाच्या बरोबरीचा वंश आहे का. विश्वामित्र म्हणाले, भाग्यवान जनका, तुझ्यापेक्षा सव्वा हात उंच असलेला वंश आहे सूर्यवंशाचा अजपुत्र दशरथ नंदन श्रीराम आहे. हा दशरथाचा पुत्र श्रीराम. राजाला आनंद झाला, मात्र एक धक्का बसला जनकाला. दशरथ राजालाच आमंत्रण नव्हतं ना, आणि आता दशरथ आल्याशिवाय राम लग्न लावू देणार नाही. तो का आंबरवाडीचा राम थोडा होता की नसलेच नसले बाबा. राम दशरथ कौशल्य आल्याशिवाय लग्न लागणार नाही. अडचण आली. जनकानं पाय धरले विश्वामित्राचे, गुरुजी काहीतरी पर्याय करा. विश्वामित्र म्हणाले, चिंता करू नका. हस्तलिखित चिठ्ठी लिहून दिली एका दूताजवळ. पवन वेगाचे घोडे जुंपून रथ गेला, एक दूत गेला आणि विश्वामित्राचं हस्तलिखित होतं. विश्वामित्राबरोबर राम लक्ष्मण जेव्हा अरण्यात आले, तुम्ही ऐकायला लागले 4 दिवसापासून, तेव्हापासून केलेले सगळे पराक्रम संक्षिप्त त्या चिठ्ठीत लिहिले. आणि तुझ्या वीरानं, तुझ्या राजकुमारानं जनकाची कन्या जिंकली. राजा दशरथा, उद्याच्या उद्या मुहूर्त निघालेला आहे, सगळी अयोध्या घेऊन लग्नाला या. पत्रिका गेली, दशरथाला वाचता येईना, वशिष्ठानं वाचली आणि तोंड भरून स्तुती केली, राजा तू किती भाग्यवान आहे, जनक नंदनी जानकी तुझ्या श्रीरामानं जिंकली, चला लग्नाची तयारी करा.
पाळण्यात बाळ राहिलं नाही. कोणी हत्तीवर, कोणी घोड्यावर, कोणी रथावर, कोणी पालखीत, कोणी मेन्या, जसे जसे आपले असतील वाहन तशा वाहनात बसले. सगळीच अयोध्या मिथिलेत आली, भेटी झाल्या. आणि त्याच वराडी मंडळीबरोबर भरत शत्रुघ्न आले. जनकानं पाहिलं भेटीच्या वेळेस राम लक्ष्मणच दिसले सारखे. भरत दिसत होता श्रीरामासारखा, कारण कौशल्याचा होता तो, आणि शत्रुघ्न दिसत होता लक्ष्मणासारखा उभे होऊन. तो गौरवर्ण आणि हा नीलवर्ण. जनक राजाला वाटलं राम लक्ष्मण इकडं कसे आले. तेव्हा वशिष्ठ गुरुजींनी सांगितलं, राजा हे राम लक्ष्मण नव्हे, हे दशरथ राजाचे दुसरे दोन पुत्र आहेत. एकाचं नाव भरत आहे, एकाचं नाव शत्रुघ्न आहे. जनकाच्या डोक्यात विचार आला, राजा दशरथाला जर चार मुलं सारखी आहेत, माझ्याकडे चार मुली सारख्या आहेत. दशरथ राजा, जनकाची एकच मुलगी होती उर्मिला. सीता कोणाची होती मी तुम्हाला कथा सांगितली. सीता ही जगाची जननी आहे, ती जनकाची नव्हती. जनकाची एकच मुलगी उर्मिला. जनक राजाचा धाकटा भाऊ कुशध्वज होता. कुशध्वजाला दोन मुली होत्या, मांडवी आणि श्रुतकीर्ती, आणि एकाच अंगणात खेळलेल्या चौघी बहिणी होत्या. जनक राजानं विनंती केली, जर राजा दशरथाचे चार पुत्र आहेत तर मलाही चार कन्या आहेत, घेता का पदरात? वशिष्ठाची मान हल्ली, सोयरीक झाली. चार मुलीच्या अंगाला हळद लागली, चार नवरदेवाच्या अंगाला हळद लागली, चार बोले रचल्या गेले. मंडप, लग्न मंडप, थाट माट, 5 दिवस लग्न सोहळा आनंदानं पार पडला. स्वतः ब्रह्मदेवाने एक मंगलाष्टक म्हणलं, ते आमचे नवनाथ महाराज म्हणतील.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान. देवी अष्टभुजा त्रैलोक्य जननी, आता कुल स्वामिनी, अली लग्न घरा निवास करण्या, आव्हान ते ऐकुनी. आता प्रीत उभी बुद्धीत मिटल्या, घेऊन अक्षदा माते द्या आशीर्वाद पुन्हा वधूवरा, होया सदा मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
कुर्या सदा मंगलम शुभं भवतु.
सावधान.
5 दिवस लग्न सोहळा पार पडला. अपार अनुदान देऊन जनक राजाने 4 कन्या 4 जावई शृंगारित करून अयोध्येच्या दिशेनं वाट लावले. अयोध्येकडे येत असताना निमित्त केलं महाराज युद्धाचं, पण ते होतं प्रेम. परशुरामाचं आणि रामाचं युद्ध झाल्याची एक कथा आहे. कारण परशुधराचा क्रोध, परशुधराला अवतार संपून आता निर्धामाला जायचं होतं आणि तो क्रोध श्रीरामाला अर्पण करायचा होता. युद्धाचं निमित्त केलं, तीही गोड कथा आहे. तेवढी कथा झाली. 4 सुना 4 मुलं घेऊन राजा दशरथ अयोध्येत आले. इथे 27 अध्यायाच्या बालकांडाला नाथ महाराजांनी पूर्ण विराम दिलेला आहे. करविली तैशी केली कटक, वाकडी की नीट देवजाणे, कोणा कारणे झाले निर्माण, देवाचे कारण देवजाणे, किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन सिद्ध केले, वीठ माझे जे उरले पायी. गेले 7 दिवस मस्के परिवारांकडून आयोजित करण्यात आलेला हा धर्म सोहळा, बाईसाहेबांच्या कलशारोहण सोहळ्याचा आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठेचा हा लोकार्पण सोहळा. त्या सोहळ्यात कुठेतरी बाईसाहेबांची सेवा आमच्या वाट्याला आली. जे काही योग्य असेल, तुम्हाला योग्य वाटत असेल ते माझं नाही बरं का मंडळी, माझे गुरुवर्य वैकुंठवासी जयराम महाराज भोसले यांचा कृपा आशीर्वाद. योग्य असेल ते जयराम बाबाचं आहे, अयोग्य असेल ते माझ्या वाणीचे दोष असू शकतात. 7 दिवस आमच्यावर पुत्रवत प्रेम करणारी वयस्कर मंडळी, बंधुप्रेम करणारी समन्वयक मंडळी, ह्या सगळ्या भक्तिमती माता भगिनी सगळ्यांनी आम्हाला जे अपार प्रेम दिलं, फक्त शब्द सुमनानं तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला याच ठिकाणी विराम देतो. आता पूजा होईल, आरती होईल आणि आपल्या कार्यक्रमाचा समारोप होईल. उद्याच्या काल्याच्या कीर्तनानं आपला सोहळा पूर्णत्वाकडे येईल. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान की जय, उमापती महादेव की जय.
पूजा करा यजमान,
लगेच ग्रंथाची पूजा करा.
चला अनिरुद्ध भैया.